बाबा रामदेव यांना आणखी एक धक्का. पतंजली सोनपापडी क्वालिटी टेस्टमध्ये नापास, तिघांना तुरुंगवास. उत्तराखंडच्या पिथोरागडच्या मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालयाने पतंजलीच्या सोनपापडीची गुणवत्ता चाचणीत अयशस्वी झाल्यामुळे शिक्षा सुनावली आहे. न्यायालयाने या प्रकरणात पतंजलीच्या सहाय्यक व्यवस्थापकासह 3 जणांना दोषी ठरवले आहे आणि प्रत्येकी 6 महिने कारावासाची शिक्षा सुनावली. याशिवाय या प्रकरणात दंडही ठोठावण्यात आला आहे. पैसे न भरल्यास शिक्षेचा कालावधी वाढवला जाणार असल्याचे न्यायालयाच्या आदेशात म्हटले आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.